Shri Swamiraj Mauli.
अगदी गेल्याच आठवड्यामध्ये आपण पुण्याच्या शंकर महाराजांच्या मठाबद्दल बोललो. शंकर महाराजांच्या मठाच्या खालून, अगदी शंकर महाराजांच्या समाधीच्या खालून या मेट्रो रेलचं पूर्णतः प्रयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी आपण आपला विरोध सुद्धा दर्शवलेला आहे. मठाच्या खालूनच नाही तर प्रत्यक्ष महाराजांच्या समाधीच्या खालून ही मेट्रो रेल कशी काय जाऊ शकते? आपल्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद मिळाला, भरपूर लोकांची आपल्याला साथ मिळाली. त्यातले काही ग्रुप्स आहेत, त्यातले काही संघटना आहेत, या सगळ्यांनी आपल्याला अगदी पूर्ण पद्धतीने सपोर्ट केलेला आहे. आणि हे सगळं चालत असताना मुंबईच्या ठाकूरद्वार मठाला, जो मठ प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेने स्थापन केलेला आहे, ठाकूरदास बुवांना महाराजांनी पादुका देऊन सांगितलेलं आहे की तू मुंबईला जा आणि रामजी के बगल में मुझे नाचने को जगह रखो. आज दीडशे वर्षापेक्षा जुना हा स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे आणि त्याच्या बाजूने जेव्हा मेट्रो गेलेली आहे तेव्हा या पुरातन जुन्या मठाच्या त्या दगडी बांधकामाला कशी काय इजा पोचलेली आहे याच विषयावरती प्रकाश टाकण्याकरिता आजचा हा व्हिडिओ आहे.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं स्वागत करतोय. भक्तमंडळी, गेल्याच आठवड्यात आपण बघितलं की पुण्याचा जो काय मेट्रो प्रकल्प चाललेला आहे त्या मेट्रो प्रकल्पाचं प्लॅनिंग असं काय झालेलं आहे की तो पुण्याच्या धनकवडीला शंकर महाराजांचा जो मठ आहे, समाधी मठ आहे, त्या समाधीच्या खालून ते मेट्रो घेऊन जाण्याचा त्यांचा प्रकल्प आहे किंवा त्यांचा तो प्लान आहे. आणि ह्या प्लानला पुण्याचे चैतन्यदादा दीक्षित यांनी अगदी प्रकर्षाने विरोध केलेला आहे. अगदी गेल्याच आठवड्यामध्ये त्यांच्याबद्दल आपण एक पॉडकास्ट केला आणि ह्या पॉडकास्टमध्ये त्यांनी त्यांची पूर्णतः बाजू मांडलेली आहे, जी आपल्या सर्वांना पटलेली आहे. त्या पद्धतीने आपण त्यांना व्यवस्थितरित्या सपोर्ट आपण त्यांना दर्शवलेला आहे. आणि हाच विषय अतिशय पद्धतीने खूप जोरामध्ये गाजत असताना मुंबईच्या ठाकूरद्वार मठाचा सुद्धा एक विषय आपल्या पुढे आला. हा विषय सुद्धा तो मठ आणि तो मेट्रो याच विषयी आहे. ठाकूरद्वारच्या या स्वामी समर्थ मठाच्या अगदी लगत म्हणजे त्याला लागूनच किंवा हा मठ जिथे स्थापन झाला ते रामाचं देऊळ ते तर अगदी अठराशे अठ्ठावीस सालापासून आहे. या देवळाला आणि त्याच्या लगतच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठाला, त्या मूळ मठाला या मेट्रोच्या कामामुळे किंवा या मेट्रोच्या खोदकामामुळे जसे काय त्या दगडी बांधकामाला तडे गेलेले आहेत, ते क्रॅक गेलेले आहेत आणि त्याच्याकडे मेट्रो प्रशासन कितीचं लक्ष देते आज हे आपण बघणार आहोत. भक्तमंडळी, खरं तर बघायला गेलं तर मेट्रोचं काम सुरू झाल्या झाल्या दोन हजार बावीस साली या मठाचा भला मोठा कळस आहे, त्या कळसाचा एक भला मोठा दगड कोसळलेला आहे. नशिबाने तो कोणाच्या अंगावर पडला नाही, तो पडला असता तर आणखीन एक वेगळाच अनर्थ झाला असता. इथल्या विश्वासांच्या म्हणण्यानुसार त्यांनी ते त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं. मग त्याच्यावर अशी काही विशेष दक्षता घेण्यात आली होती तेव्हा, आणि ती विशेष दक्षता काहीच घेतली नाही असं वाटतंय, कारण त्याच्या पुढे हे जे काय बांधकाम चालू झालं आणि आज सगळ्यात ते चालू आहे, त्यांच्यामुळे या मठाच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठाच्या आणि त्या प्रभू रामचंद्राच्या देवळाच्या दगडी भिंतींना तडे गेलेले आहेत. ही गोष्ट तिथल्या विश्वस्त मंडळांनी मेट्रो प्रशासनाच्या लक्षात आणून दिली. काही प्रमाणात थातूर मातूर काम सुद्धा सुरू झालं, पण त्यानंतर आता ते पूर्णतः काम बंद आहे. मग याला जबाबदार नेमकं कोण? ते मेट्रो प्रशासन काय विश्वस्तांशी अगदी मवाळ भूमिका, काय सरकार? भक्त मंडळी, पुण्याच्या शंकर महाराज मठात सुद्धा आपल्याला खालून मेट्रो जाऊन द्यायचीच नाहीये. सर्वतोपरी आपल्याला हाच प्रयत्न करायचा आहे की मेट्रो बाजूने घेऊन पण मेट्रो बाजूने घेऊन जाऊन सुद्धा अगदी पुरातन दगडी बांधकामासारख्या बांधकामाला किती इजा पोचलेली आहे ते आपल्याला या ठाकूरदासच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठाकडे बघून कळतं. आम्ही तिथे गेलो, व्यवस्थितरित्या सबंध सगळं तिथलं स्ट्रक्चर बघितलं, ते सगळं रिपेअरचं काम जे काय थातूर मातूर काम सुरू केलं ते आता बंद पडलेलं आहे. हे कामकाज त्यांनी असंच सोडलेलं आहे, ते सुद्धा बघितलं. आणि विशेष करून तिथल्या दोन विश्वस्तांशी सुद्धा ते विचारपूस केली, त्यांना सुद्धा विचारलं की हा नेमका प्रकार काय आहे आणि त्यांच्याकडून मिळालेली जी काय माहिती आहे ती आम्ही तुमच्या पुढे आणलेली आहे. मला एक गोष्ट सांगा, हे ज्या वेळेला तुमचा मेट्रोशी तुमचा करार झाला, तुमची प्रॉपर्टी सुद्धा त्याच्यामध्ये घेतली गेली, बरोबर?
हां. हां.
मग अशा वेळेला तुमच्याशी काय त्यांचं काय असं म्हणजे तहत तर तुमच्याशी असेल ना एखादा अग्रीमेंट, की त्या अग्रीमेंटमध्ये तुम्हाला असं काय असा क्लॉज होता का की याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्ट्रक्चरला कुठल्याही पद्धतीची इजा होणार नाही आणि झाली तर वगैरे काय हे हे काय तुम्हाला सांगितलं गेलेलं का लेखी स्वरूपामध्ये?
नाही, तसं काय अ, सांगितलं नाही त्यांनी.
त्याचा क्लॉज तसा नाही.
फक्त ते अ, रामभुवन त्यांनी अक्वायर केले जागा आणि बाजूला
तो डॉक्टर परुळकर स्वामी निवास म्हणून जे
हा
हा,
बिल्डिंग होतं ते घेतलं.
दुसरं स्वामी निवास म्हणून होतं, ते बिल्डिंग घेतलं आपण.
अर्थात आमचा त्याच्याशी काय
पण ते बिल्डिंग घेताना मेट्रोचं आणि तुमचं म्हणजे आता आपण आपल्या इथलंच बोलूया, तर तुमच्या विश्वस्त मंडळाशी काहीतरी त्यांचं जे अग्रीमेंट झालं असेल ना, तर त्या अग्रीमेंट मध्ये क्लॉज आणि
हां.
अग्रीमेंट फक्त जागेतच झालं ना. बिल्डिंग आम्ही घेतो, ते एंट्री एक्झिट वर जे काय ते काम करणार ते तिकडच्या इकडे करणार.
हा,
देवळाशी काय संबंध काहीच नव्हता.
बाबा मेट्रोच्या जे जे कामामध्ये देवळाला काही इजा होऊ शकते हे तुमच्या मनात आलं नाही तेव्हा?
म्हणजे नाही, तेव्हा आलं नाही, काहीच आलं नाही.
काही विचार पण आला
आणि दगडाचं स्ट्रक्चर आहे ना जुनं एवढं आहे आणि ते प्रिकॉशन्स वर घेतलं होते त्यांनी. पण जेव्हा त्यांनी पायलिंग चालू केलं, ऍक्च्युअल काम चालू झालं, तेव्हा तो वरून एक मोठा दगड वरून खाली पडला. पण नशिबाने त्या टायमाला कोणाला लागलं नाही, पण आवाज चिकार मोठा झाला.
पण ती शिळा जी खूप कोसळली,
हा. आणि तो दगड एवढा मोठा आहे का ते, आणि तो एवढा जोराने पडला
जड आहे ती.
पण ती शिळा ज्याला खाली पडली तर त्यावेळेला पण तुमच्या असं लक्षात आलं नाही की पुढे या देवळाला काहीतरी इजा होऊ शकेल
तर नाही, तसं काय समजत काहीच नव्हतं ना. आता बाहेरून तुम्ही एका स्ट्रक्चर जेव्हा तुम्ही वरती म्हणजे परात वर जाऊन स्ट्रक्चरला हे कर,
ना? आपण त्या कन्स्ट्रक्शननी, त्या व्हायब्रेशननी ज्या पद्धतीने ती वरची एवढी मोठी शिळा खाली पडून ती तुटली, तुटलेली शिळा आहे, मग अशा वेळेला तुमच्या मनात असं नाही आलं की आता ह्याच्या पुढे का आपल्याला आणखी नाही कुठल्या पद्धतीचं नुकसान होण्याची?
हा नाही, तसं काय होण्यासारखं काय दिसलंच नाही ना. एवढं तेवढ्याला होईल असं आम्हाला वाटलं नाही.
नाही, पण ती शिळ
पण आता ज्या पद्धतीने तडे सगळीकडे पडलेले आहेत, त्याच्यानंतर खालची लादी पण काही स्वरूपामध्ये सरकलेली आहे.
हम्म. हो हो
आणि आता बोलता बोलता तुम्ही मला हे पण सांगितलं की स्वामी समर्थ महाराजांच्या पुढचं ते स्टीलचं जे काय ते हे आहे
दरवाजा आहे.
हा दरवाजा
दार दरवाजा आहे, तो दरवाजा सुद्धा त्याचं अलाइनमेंट सुद्धा चेंज झालं. म्हणजे त्या म्हणजे काय अर्थी म्हणजे जर तुम्ही बोलायला गेलात तर जमिनीचं अलाइनमेंट चेंज झाल्याशिवाय ते नाही होणार, चेंज नाही होणार.
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
मग हा जो एवढा मोठा जे सर्व जे काय होत आहे तर त्याच्यावरती मग तुम्ही ऍक्शन्स काय घेतले आतापर्यंत?
आता आम्हाला जेव्हा कळलं ना, तर हे आपल्याला केव्हा ऑक्टोबर महिन्यात
एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवसही माझ्या लक्षात आहे, कारण त्या दिवशी संध्याकाळी आमच्याकडे जे इलेक्ट्रिकल काम करणारे आमचे जे नेहमीचे दीपक म्हणून आहेत ते आणि आमचे जे रवी भाऊ आमचे जे ह्याचे व्यवस्थापक आहेत ते दोघं जण काही काम करायचं होतं दिव्याचं म्हणा का काय, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं अरे इथे तडा गेलाय.
अच्छा,
तर दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस ऑक्टोबरला जेव्हा आम्ही दोघं नेहमीप्रमाणे कार्यालयात आलो तेव्हा त्यांनी ते आम्हाला दाखवलं. मग आम्ही ते तिघांनी फिरून बऱ्यापैकी बघितलं आणि तेव्हा अनेक ठिकाणी तो प्रश्न निर्माण झालेला बघितला. त्याप्रमाणे ताबडतोब यांनी मेट्रोच्या माणसांना आम्ही इथे बोलावलं जी या साईटवर असतात आणि त्यांच्या निदर्शनास ते आणून दिलं का बाबा हे असं असं इथे झालंय. आणि त्याच्यानंतर अर्थात त्यांचे पण इंजिनियर झाले, त्यांचीही सिनियर माणसं आली, आमच्याशी इंटरॅक्शन झालं त्यांचं, त्यांनी सगळं बघितलं ते. आणि मग म्हणजे कसं असतं ते शेवटी ते एक प्रकारे त्यांनी कबुली दिली का हे आमच्या कामामुळेच ही नुकसानी झालेली आहे सर्व, नाहीतर ते असं म्हणू शकले असते अरे तुम्ही दीड वर्षापूर्वी काम केलं तेव्हा ते झालंय, तर ते म्हणण्याचा प्रश्न येतच नव्हता, कारण ज्या तऱ्हेचे ते तडे होते ते त्यांच्याच कामाने झाले हे त्यांनी कबुलीच दिली. आणि मग तेव्हापासून ते आपण बघितलं असेल तर तिथे बऱ्याच ठिकाणी टेपू लावलेले आहेत. नंतर त्यांच्या एक त्या मेजरिंग टेप्स म्हणजे काय आहे, समजा हा तडा वाढला तर तुम्हाला कळेल, असे काचेचे असे ते त्यांनी बरेच आपल्याला ते आपण बघितलं असेल ते सर्व त्यांनी काम सुरू केलं. आणि मधल्या काळात त्यांचे काही सिनियर माणसं सुद्धा येऊन गेली. एच सी सी हा त्यांचा कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे जे मेट्रोनी एच सी सी ला काम दिलेलं आहे आपल्या इथल्या मेट्रोचं काम, मला वाटतं कुलाबा ते बांद्रा कुर्लापर्यंतचं काम एच सी सी ला देण्यात आलेलं आहे. तर मग त्यांचे इंजिनियर्स वगैरे आले आणि मग आता जे काही डागडुजीचं काम करण्यात येतंय ते काम पण त्यांनीच दिलेलं आहे आणि तो एक कॉन्ट्रॅक्टर ते काम करतोय आता. तर सध्या ते
हा कोणाचा कॉन्ट्रॅक्ट, तुमचा कॉन्ट्रॅक्टर आहे का यांचा आहे मेट्रोचा?
नाही, हा कॉन्ट्रॅक्टर आमचा आहे, पण त्यांना नाही नाही कसं आहे, हा कॉन्ट्रॅक्टर आमच्याकडे त्यांनी अगोदर कामं केलेली आहेत आणि तो पण तेव्हा हजर होता.
ते फक्त त्याचा पैसे देतात.
तर मग त्यांनी त्यांची जी काय प्रोसेस असेल त्याप्रमाणे काम सुद्धा ह्यालाच दिलं त्यांनी, तर तो एक निव्वळ हे आहे. मग आता तो काम त्यांनी बरंचसं काही त्यांच्याच सुपरविजन मध्ये ते काम बरंचसं करून घेतले, पण आता ते काम अशा करता थांबलेलं आहे कारण शेवटी कुठलाही कॉन्ट्रॅक्टर म्हटला का त्याला सुद्धा निधी लागतो ना, तर तो निधी सध्या येत नाही आणि ती त्यांच्या प्रोसेसप्रमाणे वर्क ऑर्डर द्यायची असते, तर ती वर्क ऑर्डर देखील त्याच्या हातात अजून आली नाहीये. तर त्याची काही कागदपत्र पुन्हा त्यांनी त्यांच्या त्याच्याकडून मागवली, ती सर्व त्यांनी पुरवली आहेत. आता जेव्हा वर्क ऑर्डर येईल आणि जेव्हा थोडा त्याला निधी मिळेल तेव्हा पुढचं काम चालू होईल. सध्या परिस्थिती अशी आहे की आता काही दिवस गेले काम H C C metro, हा मेट्रो देणार.
हा निधी कोण देणार आहे? मेट्रो प्रशासन, मेट्रो प्रशासन. मग ऑक्टोबरला तुम्ही जे का तुमच्या निदर्शनात आलं आणि त्यावेळेला त्यांचे इंजिनियर आले आणि त्यापासून हा जो सुरू आहे सगळं, आतापर्यंत त्या माणसाच्या हातात निधीच आली नाही. ऑक्टोबर पासून आता बघायला सहा महिने झाले.
नाही, काम काम आत्ता मागच्या महिन्यात एक सतरा सतरा जानेवारीला सुरू केलंय काम. तेव्हा लगेच सुरू झालं नाही, कारण त्यांना त्यांनी मधल्या काळात मेट्रोवाल्यांनी त्यांचे पण स्ट्रक्चरल ऑडिटर्स आणून त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा करण्यात आलेलं आहे.
अच्छा,
अर्थात तो रिपोर्ट आम्हाला काय त्यांनी
सुरुवातीचे तीन महिने स्ट्रक्चर ऑडिटच होत होतं आणि त्याच्यानंतर
सुरुवातीचे नाही म्हणता येणार, ऑडिटर काय तीन चार दिवसात त्यांनी ऑडिट संपवलं, पण त्यांची माणसं रोज येऊन बघत होती. मग ते काही त्यांच्या परीने काही टेप्स लावणं म्हणा किंवा इतर, हा, आणि मग ते टेकू पण लावले मधल्या काळात.
म्हणजे थोडक्यात त्या ऑक्टोबरला तुमच्या लक्षात जे आलं त्याचं काम ऍक्च्युली त्याने ते आता आपण करणार असं ते जानेवारीला ठरलं, बरोबर ना?
हो हो, कारण हे काम कोणी करायचं, काम करायचं कोणी, डॅमेज तर त्यांच्याचमुळे झालेलं आहे.
हो हो.
मग ते शेवटी असं ठरलं का तेच काम हातात घेतील, जो काही निधी लागेल तो तेच पुरवणार. आणि मग सतरा जानेवारीला काम सुरू झालं. मी तारीख पण सांगू शकतो तुम्हाला.
थांबलं कधी परत?
ते आता गेले दहा दिवस थांबलंय काम ते.
दहा दिवस परत थांबलं म्हणजे जेमतेम एक महिना झाला थांबलं परत,
हा, तसं म्हणूया आपण.
एक महिना पण नाही.
एक महिना पण नाही म्हणता येणार, जानेवारी.
बरं, ह्या संबंधित तुमचे काय लेखी पत्रव्यवहार वगैरे
हो, तो केला आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार आम्ही.
केले?
हा, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मगाशी आपण जी वरून शिळा पडली जी म्हणालो, ती ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये ती घटना घडली आहे. आणि तेव्हा ताबडतोब आणि आम्ही त्यांना पत्र लिहिलं.
म्हणजे मेट्रोचं काम सुरू झाल्यानंतरच ना,
मेट्रोच, हा बरोबर.
होय होय.
म्हणजे मेट्रोच्यामुळे ती शिळा पडला ही तुमची खात्री आहे?
हो हो, आमची खात्री आहे, त्यांची पण खात्री आहे ना, कारण आम्ही त्याच्यावर त्यांना ताबडतोब पत्र पाठवलेलं आहे.
हा,
तर त्यांनी
पण मला सांगा, ही शिळा पडली त्याला तुम्ही अजिबातच काय अडचण नाही केली किंवा असंच आमच्या स्ट्रक्चरला इजा होते
त्या अर्थाने हालचाल केली नाही, पण त्यांच्या निदर्शनास रायटिंग मध्येच म्हणजे त्यांना पत्रच लिहिलेलं आहे.
दिलं होतं तेव्हा पण.
हो हो हो. आणि त्यांनी त्या ह्याचा इन्कार केला नाही, कारण आम्ही ते त्यांच्यावरतीच ढकलले, हे डॅमेज झाले हे तुमच्यामुळेच झाले, एक एक प्रकारे.
पण आता मेट्रो प्रशासनाकडून तुम्हाला काय रिस्पॉन्स मिळाला लेखी स्वरूपामध्ये?
मेट्रोकडून नाही मिळालंय, पण मेट्रोनी जे हे H C C जे हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनी, त्यांच्याकडून लेटर आलं आम्हाला का आता आम्ही असं असं करू, असं असं
H C C.
तुम्ही लेटर कोणाला दिलं होतं तुमचं जे होतं ते?
करू. आम्ही दोघांनाही दिलेले, एम एम आर सी एल ला पण आणि एच सी सी ला पण.
दोघांना, मेट्रोला पण.
हो.
मग मेट्रोकडून अजून तुम्हाला काय उत्तर आलं नाही?
मधल्या काळात आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, आपण या विषयावरती आहोत, तर मधल्या काळात आम्ही अगदी अश्विनी भिडेंपर्यंत लेटर पोहोचवलेलं आहे, त्याची एक्नॉलेजमेंट वगैरे सगळं आहे, ईमेल I डीवर ईमेल पण पाठवलेला आहे, तो सगळा पत्रव्यवहार केलेला आहे. म्हणजे उद्या कोणी म्हणूच नाही का अरे आम्हाला तुम्ही नाही कळवलं मग आम्ही लक्ष घातलं, असं तसं नाही आहे.
पण तुमच्या पत्रव्यवहाराला रिस्पॉन्स काय आला त्यांच्याकडून?
तेच ना, एच सी सीनी आम्हाला त्याच्यावरती रिप्लाय केला, काही असं असं झाले तर आम्ही असे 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 स्टेप्स घेतोय.
तेवढा पत्रव्यवहार झालेला आहे, त्यांच्याकडूनच तो रिस्पॉन्स आले का हे असे स्टेप्स घेणार, ते तसं करणार.
बरं, आता मला सांगा पुढचं काय?
तरी पण
आतापर्यंत तुम्ही जे काय त्यांच्याशी पत्रव्यवहार केले, तुमचं म्हणणं असं आहे की एच सी एल कडून तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला, अश्विनीताई भिडेंच्याकडून तुम्हाला काय रिस्पॉन्स मिळाला आणि मेट्रो प्रशासनाकडून सुद्धा रिस्पॉन्स मिळाला म्हणजे उत्तर नाही आलं.
हा हो, मेट्रो प्रशासन, हा, कारण आम्ही पत्र त्यांना पण लिहिलंय, त्यांच्याकडून अजून आलं नाहीये.
उत्तर म्हणजे लेखी स्वरूपामध्ये नाही आलं, ठीक आहे, हरकत नाही, नाही आलेलं अजून. मग आता मला एक गोष्ट सांगा त्याच्यामध्ये की आता तुमचं पुढचं काय असणार याच्यामध्ये? आतापर्यंत त्यांचा जो काही रिस्पॉन्स आहे
हा,
तर तो रिस्पॉन्स ऍक्च्युली तुम्हाला हे आहे का, सॅटिस्फाय आहे का?
आपण त्याला पन्नास टक्के म्हणूया. पन्नास टक्के सॅटिस्फॅक्शन एवढंच आहे का निदान ते त्या अर्थाने करतायत ते, आणि सुपरविजन रोज करतायत ते.
काम काही नाही काहीतरी तर असं काम होते, पण ते जसं सॅटिस्फॅक्शन प्रमाणे तसं नाही आहे. कारण आता तुम्हाला माहिती आहे, आता पुढच्या महिन्यापासून आता गुढीपाडवा आला का तर सर्व ते उत्सव चालू होणार, मग ते मे महिन्यापर्यंत होणार, मग त्या टायमामध्ये काय काम होणार नाही, करताच येणार नाही ना.
उत्सव सुरू होत आहेत, करताच येणार नाही,
तुम्हाला माहिती का कसं काय प्रोग्राम काय असतो,
बरं, लोकल तुमचे जे कोण असतील आता इथले इथले एम एल ए आहेत किंवा तुमच्या इथले एम पी आहेत, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालं
प्रत्यक्ष नाही झालंय.
प्रत्यक्ष नाही.
प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष?
तसं आम्ही पत्रव्यवहार केलाय, पत्रव्यवहार केलाय,
लेटर पत्रव्यवहार आता केलेला आहे,
कोणाशी
शिंदे साहेबांना पत्र लिहिलंय आम्ही, त्याच्यानंतर ह्यांना मिलिंद देवरांना पत्र पाठवलेलं. हे अलीकडच्या काळात केलंय.
नाही, पण सिटिंग एमपी कोण आहेत आपल्याकडे इथे आता?
सिटिंग एमपी मला वाटते अरविंद सावंत आहे, त्यांना त्यांच्याशी नाही झाले, आम्ही केलाच नाही असं म्हणूया.
अरविंद सावंत. अरविंद सावंत. बर बर ठीक आहे. मग आता आता तुम्हाला काय वाटतं इथे काय व्हावं? आता जे काही एवढी इजा संबंध देवळाला झालेली आहे, तर पण आता याच्या पुढे तुम्हाला प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
तर त्यांनी आमची इच्छा आहे का त्यांनी लक्ष द्यावं,
ते त्यांनी लवकरात लवकर ते
कन्स्ट्रक्शन
लवकरात लवकर करावं.
काम पूर्ण केलं पाहिजे.
आणि ती एक्झॅक्ट तुम्हाला कधी माहिती पडेल माहिती आहे, आता छपराला वर पण डॅमेज झालेलं असणार, पण ज्या अर्थी जेवढी जमीनपासून वरपर्यंत जेवढी क्रॅक केलेली आहे, म्हणजे आता हे इकडचं जे आपण छपरावर केलेलं आहे, लिकेज वगैरे काय ना पावसामध्ये, आता तिकडे पण वरती तडे वगैरे गेलेलं आहे.
तुमची काय अपेक्षा आहे? हो, मग ह्याचा तुम्ही त्यांना कंप्लेंट केल्यानंतर काय तुमच्या या या संबंध मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट असा काय प्रकार केला का?
त्या लोकांनी केला,
स्ट्रक्चरल ऑडिट त्या लोकांनी केलेलं आहे,
त्याचे रिपोर्ट मिळाले तुम्हाला?
त्या लोकांनी केलं नाही दिले.
ते अजून पण नाही केलेलं. ते बोलतात कंप्लीट झाल्यावर तुम्हाला फायनल रिपोर्ट देऊ.
ते काय म्हणतात का आता जे काम रिपेअरिंगचं सुरू करण्यात आलंय त्यांच्याचकडून करण्यात आलंय, भले तो कॉन्ट्रॅक्टर इथला असावा, तर ते संपूर्ण काम होणार, ते पुन्हा त्याचं इन्स्पेक्शन करणार आणि मग तो रिपोर्ट देणार.
नाही ना, पण आतापर्यंत स्ट्रक्चर ऑडिट जे काय आहे, म्हणजे आतापर्यंत काय काय इजा मंदिराला झालंय जे आपल्याला खालून दिसत नाही, ते त्यांनी ऑडिट केलेलं आहे ना,
हो हो,
ऑडिट त्यांनी केलंय, रिपोर्ट नाही दिला त्यांनी.
मग त्याचा रिपोर्ट नाही दिला तुम्हाला कोणी? तुम्ही विचारलं
विचार
आम्ही विचारलं, आम्ही रायटिंग मध्ये दिलंय, त्यांच्याशी फोनवरती बरेच दिवस झाले वीस एक दिवस झाले असावेत त्याला,
किती दिवस झाले त्याला तरी अंदाजे?
एक महिना.
अच्छा, वीस एक दिवसापासून तुम्हाला काही त्याचा रिस्पॉन्स नाही,
एक महिना धरूया आपण. रिस्पॉन्स नाही, ते आम्हाला रिपोर्टच देत नाहीये. ते म्हणतात अरे काय ते हा नाही, आम्ही पुढचा रिपोर्ट देऊ वगैरे सगळं कम्प्लीट झाल्यानंतर वगैरे.
म्हणजेच रिस्पॉन्स नाही ना. पण आता काय परिस्थिती आहे, त्याचं जे काही स्ट्रक्चर ऑडिट केलेलं आहे
नाही नाही, तो रिपोर्ट काही कारणाने ते देत नाहीयेत आम्हाला, असं म्हणूया आता आपण.
हा,
त्याचं कारण सांगितलं काय?
नाही सांगितलं, कारण ते म्हणतात अरे नाही त्या रिपोर्टमध्ये नुसतं त्यांनी सांगितलंय का असं काम करा, असं रिपेअर करा, असं रिपेअर करा. पण मी सुद्धा स्ट्रक्चरल ऑडिटचे रिपोर्ट्स बघितलेत, कारण मी इथे प्रभू सेमिनरी शाळेचं नाव तिकडे काम करतो मी.
पण ते काय काय
तो असा नसतो रिपोर्ट, ते सांगतात का हे डॅमेज काय झाले, कशामुळे झाले आणि मग त्याच्यावर तुम्ही काय केलं पाहिजे.
मग ऑफिशियल स्ट्रक्चर ऑडिट असतो, बरोबर.
तर हे आम्हाला सांगतात मेट्रोचे एक सिनियर आहेत ते, नाही नाही त्याच्यात फक्त त्यांनी म्हटले का तुम्ही काय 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 कराल, कसं रिपेअर कराल, असं नसतो स्ट्रक्चरल. मग ते काय, ते मी पण सांगे हे असं असं करायला पाहिजे, त्याला स्ट्रक्चरल ऑडिटरची गरज नाहीये.
पण स्ट्रक्चर ऑडिटर आला होता,
त्यांनी केले हो,
हो हो, एक एक
आला होता, पण तुमच्या हातातून रिपोर्ट आला नाही.
आमच्याकडे नाही, त्यांची टीम होती.
माणूस नाही, पुरी टीम होती ती.
आणि थातोर मातोर उत्तरं तुम्हाला देण्यात आली आतापर्यंत,
हा.
ती उत्तरं कुठे देण्यात आली का जिथे आम्ही रिपोर्ट मागतोय तिकडे.
बरोबर? पण त्या पण जी काय तुम्हाला पण जी काय उत्तरं तुम्हाला मिळाली तर त्याच्यात तुम्ही तृप्त आहात का?
त्यांनी एवढंच आम्हाला सांगितलं. नाही कसं आहे म्हणजे मला तरी असं वाटतं आता शेवटी ही जी काय मंदिर आहेत आपले, हे सर्व मंदिर, त्याच्या आम्ही विश्वस्त आहोत. विश्वस्त म्हणजे काय, आम्ही काय आम्ही स्वतः काय ओनर नाही, पण ज्या विश्वस्तांचं जे काम असतं काय बाबा हे व्यवस्थित सगळं चाललं पाहिजे, आम्हालाच आमच्या याचा जर रिपोर्ट मिळत नसेल तर काय अर्थ आहे त्याला. आम्ही काय मागतोय, आम्ही फक्त तो रिपोर्ट मागतोय ना तुमच्याकडे.
बरं, आता त्यांच्याकडून जर प्रॉपर रिस्पॉन्स जर समजा मिळाला नाही की इतके दिवस तुम्हाला जो मिळत नाहीये, आता पुढे तुम्ही असा विचार करताय का की बाबा पुढे कुठे तरी सीएमच्या कडे आपण जाऊया? आणि
तसा मार्ग निघाला तर का नाही, सीएम आम्ही कोणालाही भेटायला तयार, तो काय प्रश्न नाहीये.
बर,
पण माझं वैयक्तिक मत सांगतो तुम्हाला, माझं नेहमी काय म्हणणं असते का आपण एकदम टॉपच्या माणसाला जाऊन त्रास देण्यापेक्षा ज्या ह्याच्या ऑथॉरिटीज आहेत त्या काय करतायत.
पण ते होत नाही ना,
अश्विनी भिडे आहेत, आता कदाचित अश्विनी भिडेंकडे काय झाले आपल्याला माहित असेल, त्या सीएमच्या ऑफिसमध्ये पण आहे आणि अजूनही मला वाटते मेट्रोचं कामही त्यांच्याच हातात आहे. कदाचित त्यांच्याकडे कामाचा चिकार लोड असावा म्हणून त्या लक्ष घालू शकत नाहीयेत.
नाही जबाबदारी आहे म्हणजे लक्ष घालणं भाग आहे.
पण आम्हाला आम्हाला त्यांना त्यांना जरी भेटता आलं तरी आमची हरकत नाही. सीएम ना भेटता आलं तर उत्तमच आहे. कारण शेवटी कसं असतं, हे जे काय असतं हे आपल्या सगळ्यांचेच काय त्याला म्हणूया, सर्वांच्याच संस्कृतीचा प्रश्न आहे ना. इथे काय आमच्या एकट्याचं काय आहे, हे मंदिर पुरातन आहे आणि हिंदुत्ववादी सरकार आहे. अगदी थोडंसं राजकीय बोलायचं झालं तर तर मग त्यांनी पहिला खूप पटकन याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
भक्त म्हणजे हे सगळं पाहता एकच निष्कर्ष त्यातून निघतो, स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे, आपल्या महाराजांचा मठ आहे, आपला तो मठ आहे. तिथेच जाऊन आपण डोकं टेकतो, तिथेच जाऊन महाराजांकडे हात पसरतो, तिथेच जातो. स्वामी समर्थ महाराजांच्या भजनामध्ये आपण दंग होतो.
आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण कानाडोळा करायचा का? आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्याचा फार भाग आहे. आपल्याला एकत्र येऊन सरकार दरबारी जाऊन त्याला आपण त्यांचं लक्ष इथे वेधणं हे सुद्धा एक आपल्या स्वामी भक्तीचाच भाग आहे. त्यामुळे गेल्या वेळेला जसं मी शंकर महाराजांच्या मठासाठी जे काही आवाहन केलं, ज्या पद्धतीने तुमचा प्रतिसाद मिळाला, प्रचंड प्रतिसाद मिळाला, खूप लोक आपण एकत्र आलेलो आहोत. आता इथे सुद्धा तुम्हा सर्वांना मी आवाहन करतोय, आपण स्वामी भक्त म्हणून सरकार दरबारी आपण अर्जी करूया, त्यांना प्रार्थना करूया. असंख्य लाखो करोडो भक्तांचं ते एक श्रद्धास्थान आहे आणि त्याच्यात इतक्या जुन्या जुन्या दगडी भिंतींना जर असे तडे जात असतील, ते तडे जरी आपल्याला त्या भिंतीला दिसत असतील तरी आपल्यासारख्या तमाम स्वामी भक्तांना, आपल्यासारख्या तमाम रामभक्तांच्या मनाला सुद्धा ते तडे जात आहेत, आपल्या भक्तीला तडे जात आहेत, आपल्या श्रद्धेला तडे जात आहेत. मी जो खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण एक ग्रुप करूया, जेवढं जमेल तेवढं आपण एकत्र येऊया. आणि हे स्वामी समर्थ महाराजांचा जो काय हा मूळ मठ आहे किंवा त्याच्या लगत जे काय प्रभू रामचंद्राचं इतकं जुनं मंदिर आहे, ते प्रभू रामचंद्राचं मंदिर ज्यांनी स्थापन केलं त्या आत्माराम बुवांची समाधी सुद्धा तिथे आहे. आणि ही सगळी जी वास्तू आहे, जी आपलं श्रद्धास्थान आहे, हे वाचवणं हे एक आपल्या स्वामीच्या भक्तीचा एक भाग आहे. त्यामुळे भक्त मंडळी हात जोडून सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊया आणि त्या मेट्रो प्रशासनाकडे सरकार दरबारी जाऊया आणि त्यांचं इथे लक्ष वेधून घेऊया. आपलं हे सरकार हिंदू सरकार आहे, त्यामुळे ते आपल्याकडे दुर्लक्ष करणार नाहीत, अजिबात करणार नाहीत. फक्त त्यांचं लक्ष वेधणं आपलं काम आहे. निश्चितच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेने स्थापन झालेला हा मठ, ते आत्माराम बुवाचं राम मंदिर, ही वास्तू, ही आपली श्रद्धास्थानं वाचवूया, एवढीच एक विनंती आहे. आपण एकत्र येऊया आणि हे मंदिर वाचवूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा.
तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.